Hi hello, welcome to my new vlog. तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या आज एका नवीन व्लॉगमध्ये. तर जो कालचा व्लॉग आहे तर तोच मी कंटिन्यू करते आहे, कारण आता हे यात्रेचे जे व्लॉग आहेत तर ते सगळे खूप मोठे असे व्लॉग होत आहेत. तर पूर्ण जो व्हिडिओ आहे तर तो खूप मोठा होईल, त्यासाठी मी ते पार्टमध्ये डिवाईड करून थोड्या थोड्या पार्टमध्ये ते एडिटिंग केलेलं आहे आणि तेच व्लॉग मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर कालचा जो व्लॉग होता तर आम्ही निघाल्यापासून बसमधला, त्याच्यानंतर संध्याकाळी आल्यानंतर जे छबिना आहे त्याच्यावरून मुली आल्या, त्यानंतरचं जे काय आहे शूट तर ते तुमच्याशी शेअर केलं व्हिडिओ. आणि बाकीचे जे बेसिक काम आहेत तर अगदी सगळंच व्हिडिओ घ्यायला असं टाईम नाही होत, कारण व्हिडिओ घेण्यासाठी पण सेपरेटली वेळ लागतो. तर जे पण मला शक्य झालं तर तितके मी त्याचे व्हिडिओज आहेत तर ते शूट केले होते आणि तेच तुमच्याशी मी शेअर करते आता. तर आजचा जो व्लॉग आहे तर आजचा दिवस आहे बगाडाचा. तर आज बगाड आहे तर त्याची जी तयारी आहे तर ती आमच्या घरी चालली आहे. तर आमच्या इथे जो स्वयंपाक आहे तर तो थोडा मोठ्या प्रमाणामध्ये असतो, तर त्यासाठी आचारीच बनवणार आहेत, पण त्याची जी बेसिक तयारी आहे तर ती आम्ही करणार आहोत. तर जे पण आपल्या यात्रेसाठी पाहुणे वगैरे येतात किंवा या बगाड बघण्यासाठी जे पण लोकं येतात तर त्यांच्यासाठी जेवणाची सोय आहे तर ती आमच्या इथे असते दरवर्षीच. तर आत्ता आम्ही जे भाजीसाठी लागणारं जे वाटण आहे तर ते करायचं आहे, तर तेच पहिल्यांदा करून घेणार आहे, कारण इथे जरा लाईट्स वगैरे पण कधी कधी प्रॉब्लेम होतं. बगाड वगैरे जेव्हा स्टार्ट होतं तर त्यावेळेस आमच्या इकडे बऱ्याच बराच वेळ लाईट्स वगैरे पण नसते, त्यामुळे वाटणाचं जे काम आहे ना ते सर्वात आधी आम्ही करून घेणार आहे. तर आम्ही पाच वाजता ह्याची तयारी चालू केली पहाटेच्या. तर सर्वच जण एक्सायटेड होते आणि सर्वांनी मिळूनच हे सर्व जे काम आहे तर ते आम्ही केलं होतं. तर सर्वात आधी तर कांदा चिरून घेते आहे वाटणासाठी. तर कांदा चिरून झाला की त्यानंतर मी वाटणाची तयारी करणार आहे आणि बाकीचे सर्वजण आहेत तर ते प्रत्येक काही ना काही काम करणार आहेत. कोणी झाडू वगैरे मारणार आहे तर कोणी भाज्या चिरू लागणार आहे, तर असे प्रत्येकजण काही ना काहीतरी काम करणार आहे. तर माझा कांदा चिरून झाला आहे वाटणासाठीचा, तर तो मी आधी भाजून घेणार आहे. आणि कांदा भाजतानाच मध्ये मध्ये काही ना काही वेगळं असतात गोष्टी करण्यासाठी. चहा बनवलेला आहे आणि दिवसाची सुरुवात चहाने केल्यामुळे जरा फ्रेश पण वाटलं. तर आम्हाला चहा समुदिदींकडून भेटला, त्यांनी बनवला होता, खूप छान बनवतात चहा. तर त्यानंतर त्यांचं भाजी वगैरे चिरण्याचं काम चालू आहे आणि खोबरं वगैरे आलं लसूण पेस्ट ते पण करायचं आहे, तर त्याचं पण सर्व जे आहेत लागणाऱ्या गोष्टी तर ते चिरून घेणार आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला त्या वाटून घ्यायच्यात वाटणामध्ये. तर कांदा जो आहे तर तो भाजण्यासाठी जरा जास्त वेळ लागतो, त्यामुळे सर्वात आधीच आम्ही कांदा चिरून घेतला आणि कांदा जो आहे तर तो भाजून त्याचं परत वाटण करून घ्यायचं आहे. तर कांदा भाजतो आहे तर तोपर्यंत मी जे कोरडे मसाले असतात तर ते वाटून घ्यायचे. तर त्यामध्ये पहिल्यांदा मी तीळ आणि खसखस जे आहे तर ते थोडेसे गरम केले आणि ते वाटून घेतले. आणि त्याच्यानंतर खोबरं आहे तर खोबरं पण थोडंसं भाजून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर त्याची पण बारीक पावडर अशी करून घ्यायची, कारण कोरडे मसाले आधी वाटून घेतले, कारण कांदा वगैरे वाटल्यानंतर जे भांडं आहे मिक्सरचं तर ते थोडंसं ओलं होईल आणि हे जे बाकीचे कोरडे मसाले आहेत तर ते वाटले व्यवस्थित जाणार नाही, त्यामुळे ते आधी सेपरेटली वाटून घेतले आणि त्याच्यानंतर कांदा पण वाटून घेणार आहे, कारण कांदा भाजण्यासाठीचा वेळ जो आहे तर त्या बराचसा वेळ लागतो आणि त्याच्यामधल्या ज्या वेळेमध्ये हे सर्व जे मसाले आहेत तर ते मी वाटून घेणार आहे. आणि ही सर्व जी प्रिपरेशन आहे ती लवकर तयार केल्यामुळे जे बाकीचा स्वयंपाकाचा जो वेळ आहे तर तो पण अगदी कमी लागेल आणि झटपट असा आपला स्वयंपाक जो आहे तर तो पण तयार होईल. तर स्वयंपाक करण्यासाठी तर आचारीच आहे आणि आम्ही इथे एकमेकांशी छान गप्पा हसी मजाक करत आमचं जे काम आहे तर ते चालू आहे. आणि यामुळे आम्हाला जो काम करण्यासाठीचा वेळ लागला तर तो वेळ कसा निघून गेला तेही नाही समजलं. अगदी पटकन आमचं काम पण झालं आणि खूप छान एन्जॉय केला आम्ही तो दिवस पूर्णपणे. तर पुऱ्या ज्या आहेत तर त्या आम्ही घरीच केल्या होत्या, घरीच करणार होतो. आणि भात आणि जी भाजी आहे तर ते आचारी बनवणार होते, कोशिंबीर वगैरे. तर इथे सर्वजणांचं हसी मजाक करत काम चालू आहे आणि माझं ऑलमोस्ट बऱ्यापैकी काम झालं होतं, फक्त कांदा वगैरे आहे तर तो वाटायचा राहिला होता, तर त्याचं पण मी वाटण करून घेते. आणि बघू शकता तुम्ही सर्वजण कामामध्येच आहेत बिझी. तर खूप मोठा व्लॉग होता ॲक्च्युली हा, पण मी त्यातले बऱ्याचशा गोष्टी कट करून तो व्लॉग आहे तर तो छोटा बनवला आहे आणि तरी पण व्लॉग मोठा होत होता, त्यामुळे मी हा पार्टमध्ये डिवाईड केला. तर आजच्या व्लॉगमध्ये आम्ही काय काय तयारी केली, कशी कसे स्वयंपाकाची तयारी केली तर तेच फक्त शेअर केले. पूर्ण बगाडाचा डिटेल जो व्हिडिओ आहे तर तो शेअर नाही केला, कारण की मग तो व्लॉग जो आहे तर तो खूप मोठा झाला असता, त्यामुळे तो काही मी शूटिंग नाही घेतला ह्याच्यामध्ये. तर गप्पा चालू आहेत आणि कामही चालू आहेत आणि गप्पा असल्याशिवाय ते काम पण केल्यासारखं वाटत नाही आणि काम करताना बोर होईल असं पण नाही होत. एकमेकांशी गप्पा आणि हसी मजाक वगैरे काही असेल तर. तर खूप छान दिवस होता तो. आणि जवळपास आता सहा साडेसहा वाजून गेले होते आणि त्याच्यानंतर आम्हाला खिडकीतूनच ते दिसत होतं, बैल वगैरे जे आहेत तर ते बगाडासाठी चाललेले आहेत. तर मुलींनी मग ते त्याचं शूटिंग जे आहे तर ते टेरेसवर वगैरे जाऊन घेतलं होतं.
मोबाईलमध्ये. आणि आमचं जे काम आहे तर आमचं काम घरामध्ये चालूच होतं आणि पूर्ण जे डिटेल नंतर शूटिंग आहे तर ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये पण मी शेअर करेल. आणि खूप छान सकाळचं वातावरण आणि हे जे व्हिडिओ आहे तर इतकं सुंदर वाटत होतं सकाळी सकाळी ते. आणि माझं वाटणाचं वगैरे काम झालेलं आहे आणि भाज्या चिरण्याचं आमचं काम सर्वांचं झालं आहे. आणि त्यानंतर मी आली आहे, आम्हाला नाश्ता बनवायचा सर्वांसाठी, त्यासाठी तर मी रात्रीची जी भांडी आहेत तर ती पहिली मांडून घेतली आहे. किचन ओटा थोडा रिकामा केला तर थोडी स्पेस पण भेटते आपल्याला, तर ते बनवलं आहे. आणि आता नाश्ता काय बनवायचा तर ते आईनी सांगितलं होतं पोहे बनवायला, तर आम्ही पोहे बनवणार आहोतच. तर त्यासाठी परत कांदा पण चिरायचा आहे. तर आज दिवसभरात मी खूप जास्त कांदा चिरला होता, तेच जास्त काम केलं मी कांदा चिरण्याचंच बाकीच्यापेक्षा. तर मी पोहे पहिल्यांदा भिजवून घेणार आहे आणि थोडे जास्त प्रमाणात पोहे असल्यामुळे मग ते आई सांगत होत्या परत परतताना कसे परतायचे वगैरे काय ते, कारण पोहे खूप जास्त होते सर्वांसाठी करायचे होते त्यामुळे. आणि पारची पण मध्ये लुडबुड चालू होती, त्याला भूक लागली असल्यामुळे. तर बघू शकता तुम्ही, आम्ही या रूममध्ये स्वयंपाकाचं सगळं जे मटेरियल आहे तर ते अरेंज केलं आहे. आणि आचारी येण्यासाठी थोडा टाईम होता, त्यामुळे आम्ही ट्राय करत होतो की आपण भाजी वगैरे काही बनवावी, पण ते सिलेंडर जे आहे तर ते आम्हाला ते गॅस चालू करता येत नव्हतं. तर फायनली मग शेवटी आचार्य आले आणि त्यांनी जे पूर्ण भाजी वगैरे बनवलं होतं, तर खूप छान आणि टेस्टी असं स्वयंपाक बनवला होता त्यांनी आणि सर्वांना खूप आवडलं जेवण आजचं जे होतं ते. तर मुलांचं पण मध्ये मध्ये येणं जाणं तिथून चालू होतं जिथे स्वयंपाक चालू होता. आणि आता इथे पण अवनीचा आणि पार्थ आणि मीराचा डान्स चालू आहे हॉलमध्ये, मस्तपैकी मोबाईलला गाणी लावून डान्स चालू आहे. तर अशी खूप धमाल केली सर्वांनी. तर असा होता आजचा व्लॉग. जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणारे जे नवीन नवीन व्हिडिओज आहेत तर त्याच्या नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, thank you, thanks for watching my video, thank you so much.